Pune पोलिसांच्या सामाजिक सुरक्षा विभागाने बालेवाडी परिसरात छापेमारी करत हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. येथून तब्बल 10 मुलींची सुटका करण्यात आली आहे, तर 5 दलालांवर गुन्हे दाखल झाले आहेत. काही दिवसांपूर्वीच कोरेगाव परिसरात एका तारांकित हॉटेलमध्ये सापळा लावून राजस्थानी अभिनेत्री आणि 2 उझबेकिस्तानच्या मुलींना ताब्यात घेण्यात आलं होतं. या कारवाईमुळे सेक्स रॅकेटमधील दलालांचे धाबे दणाणले आहेत. बुधवारी रात्रीच्या कारवाईत 6 राज्यातील मुलींचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रॉकी कदम, राहुल उर्फ मदन संन्यासी, दिनेश उर्फ मामा, नदीम आणि रोशन यांच्यावर चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील काही दिवसात Pune शहरातील ऑनलाईन वेश्या व्यवसायासंदर्भात तक्रारी वाढल्या होत्या. त्यानुसार खबर काढली असता बालेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय सुरू असल्याची खबर मिळाली. बालेवाडी परिसरात हॉटेल आणि सदनिकांमध्ये हा व्यवसाय चालत होता. सामाजिक सुरक्षा विभागाने सापळा रचून मिटकॉन महाविद्यालयाजवळील हॉटेल टॅग हाऊस येथील 3 खोल्यांवर छापा टाकत पॅन कार्ड क्लब रस्त्यावरील स्नेह अपार्टमेंट आणि लक्ष्मीनगर येथील the villa हॉटेलमध्ये छापा टाकला. यामध्ये दिल्लीतील गुडगाव आणि नजफगड, उत्तर प्रदेशातील आझमगड, पश्चिम बंगालमधील कोलकाता व काशीपूर, आसाममधील लिखापाणी, महाराष्ट्रातील नवी मुंबई, अंधेरी व वाशी, गुजरातमधील वापी आणि मध्य प्रदेशातील इंदोर येथील या मुलींची सुटका करण्यात आली. या मुलींना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.